अहमदनगर जिल्ह्यात विभाजन करून श्रीरामपूर या नव्या जिल्ह्याची घोषणा करावी या मागणीसाठी आज व्यापारी, नागरिक आणि जिल्हा निर्माण कृती समितीच्या वतीनं श्रीरामपूर बंदची हाक. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांची कोल्हापुरात आढावा बैठक. बुलढाण्यात पीक विम्यासाठी कृषी कार्यालयात मुक्काम आंदोलन करणारे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना अटक, जामिनावर सुटका. कृषी विज्ञान केंद्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त वर्ध्यात जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते स्वर्ण समृद्धी रथाला हिरवा झेंडा. अमरावती जिल्ह्यात पेढी प्रकल्पासह इतरही प्रकल्पांना सानुग्रह अनुदान म्हणून हेक्टरी पाच लाख रुपये देण्याचा निर्णय, शेतकऱ्यांचा जल्लोष. वाशिम जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जनजागृती करण्यासाठी माजी नगरसेविका करुणाताई कल्ले यांची विशेष मोहीम. आणि चंद्रपुरात जिल्हाधिकाऱ्यांकडून धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या पूर्वतयारीचा आढावा, भोजनदान किंवा इतर स्टॉल्स रस्त्यावर न लावण्याचं आवाहन.